संत शिरोमणी सेना महाराज पायडिंडी सोळा कॅनलवरती आले आहेत खंडाळे आणि अकलूज माळेवर कॅनल आहे त्या कॅनलवरती आलेले आहेत मांडर फाटा शिरपूर फाटा या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याच्या दत्तनगर या ठिकाणी नाश्ता आहे दत्त ठिकाण नगर या ठिकाणी नाश्ता आहे आणि सकाळचे सात वाजून तीन मिनटं झाले आहेत आणि फरस नाश्ता आहे आणि नंतर मी मार्ग जाऊन खंडाईत परत नाश्ता करायला जाणार आहे रे